तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा तुमच्यासाठी या ठिकाणी परीक्षा उपयुक्त सामान्य ज्ञान याचा व्हिडिओ आपण या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. असे भरपूर सारे व्हिडिओ आपल्या ॲप्लिकेशनला आहेत. आपण एक योजना आणलेली आहे की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, यांचे दोघांचे स्क्रीनशॉट जे ते काढून मला माझ्या नंबरला टाका नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट. बदल्यात मी तुम्हाला पोलीस भरतीचे आणि जी एस जी केचे तीस पेपर मी तुम्हाला देणार आहे, संपूर्ण मोफत. फक्त काय करायचं तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब केल्याचा आणि बेल आयकॉन प्रेस केल्याचा स्क्रीनशॉट काढून मला सेंड करायचा आहे. मित्रांनो, खूप मेहनत घेत असतो मी व्हिडिओ बनवण्यासाठी आणि त्याच्यामागे भरपूर अजून मेहनत असते. व्हिडिओ शूट होतो पंधरा वीस मिनिटाचा, पण त्याच्यामध्ये एडिटिंग आली, मग थंबनेल आला, मग त्याला अपलोड करणं आलं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि ज्यावेळेस व्हिडिओला व्ह्यूज येतात त्यावेळेस आम्हाला पण मोटिवेशन मिळतं तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचं. त्याच्यानंतर लाईक्स कमेंट्स आल्यानंतर आम्हाला पण वाटतं की तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा. तर आज आपण असाच एक टॉपिक त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमच्या ठिकाणी आलो आहे, परीक्षा उपयुक्त सामान्य ज्ञान. तर बघा, आपला जो आजचा पहिला प्रश्न आहे तो पहिला प्रश्न आहे की जगातला सर्वात मोठा देश कोणता आहे? तर जगातला सर्वात मोठा जो देश आहे तो आहे रशिया, जगातला सगळ्यात मोठा देश. आता याच्याशी रिलेटेड आपण बाकी काही गोष्टी या ठिकाणी बघणार आहोत. तर काय काय गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत बघा, जगातील जे सात देश आहे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर पहिला नंबर लागतो रशियाचा, जो की आशिया खंडात आहे. दुसरा नंबर लागतो कॅनडाचा, जो की उत्तर अमेरिकेमध्ये आहे. तिसरा नंबर लागतो चीन, जो की परत आशिया खंडामध्ये आहे. चौथा नंबर लागतो संयुक्त संस्थाने, म्हणजे आपण ज्याला म्हणतो U S A, United State of America. हा संयुक्त संस्थाने जो आहे तो उत्तर अमेरिकेमध्ये आहे. त्याच्यानंतर आहे पाचव्या क्रमांकावर आहे ब्राझील, जो की दक्षिण अमेरिकेमध्ये येतो. सहाव्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलिया, तो एक खंड देश आहे, म्हणजे खंड पण आहे आणि देश पण आहे. आणि मग सातव्या क्रमांकावर लागतो भारत, जो की आशिया खंडात आहे. आशिया खंडाचा जर विचार केला तर आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठा देश आहे रशिया. आशिया खंडातला दोन नंबरचा मोठा देश आहे चीन आणि तीन नंबरचा मोठा देश आहे भारत.
म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून जर जगातले सगळ्यात मोठे देश जर बघितले तर एक ते सात क्रमांकामध्ये आशिया खंडातले तीन देश येऊन जातात. जर असा प्रश्न आला की जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून भारताचा कितवा नंबर लागतो, क्रमांक लागतो, तर त्याचं उत्तर आहे सातवा क्रमांक लागतो. परंतु आशिया खंडामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठ्या देशांमध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आता जर इथं मी बघितलं तर या ठिकाणी बघा, खंडवाईज जर आपण बघितलं तर बघा आशिया खंडातला सगळ्यात मोठा देश कोणता आला? रशिया. त्यानंतर दोन नंबरचा सगळ्यात मोठा देश आहे कॅनडा, जो की येतो उत्तर अमेरिकेमध्ये. कुठे येतो? उत्तर अमेरिकेमध्ये. मग तीन नंबरचा सगळ्यात मोठा देश आहे चायना, जो की परत कोणत्या खंडात येतो? आशिया खंडात येतो. त्याच्यानंतर चार नंबरचा देश आहे U S A, United State of America, तो परत येतो उत्तर अमेरिकेमध्ये. त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाचा जो देश आहे तो आहे ब्राझील, जो की येतो दक्षिण अमेरिकेमध्ये. सहाव्या क्रमांकाचा देश आहे ऑस्ट्रेलिया, जो की एक खंड देश आहे. आणि मग सातव्या क्रमांकावर कोणता देश येतो? भारत देश येतो. बघा या ठिकाणी चायनाला लागून. तर असे सात देश क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी घेतले. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला की जगातला सर्वात मोठा खंड कोणता आहे? जगातला सर्वात मोठा खंड, तर जगातला सर्वात मोठा खंड कोणता आहे? आशिया खंड आहे. आता यांचं पण खंडांचं पण क्रमांक बघूया की क्षेत्रफळाच्या दृष्टीने यांचा कसा नंबर लागतो. तर पहिल्या क्रमांकावर आहे आशिया, दुसऱ्या क्रमांकावर आहे आफ्रिका, तिसऱ्या क्रमांकावर आहे युरोप, चौथ्या क्रमांकावर आहे उत्तर अमेरिका, पाचव्या क्रमांकावर आहे दक्षिण अमेरिका, सहाव्या क्रमांकावर ऑस्ट्रेलिया आणि सातव्या क्रमांकावर अंटार्क्टिका. अंटार्क्टिका खंड पूर्ण बर्फाने व्यापलेला आहे, तिथं मनुष्यवस्ती नाही. याला आपण नकाशाच्या स्वरूपात समजूया. नकाशाच्या स्वरूपामध्ये तर बघा हा सगळ्यात मोठा जो खंड आहे हा आशिया खंड. त्याच्यानंतरचा दोन नंबरचा जो सगळ्यात मोठा खंड आहे तो आहे इकडं आफ्रिका खंड. तीन नंबरचा खंड आहे युरोप खंड, आशिया आणि आफ्रिकेच्या मध्ये युरोप खंड. चौथ्या क्रमांकावर आहे नॉर्थ अमेरिका म्हणजे उत्तर अमेरिका. पाचव्या क्रमांकावर आहे दक्षिण अमेरिका म्हणजे साऊथ अमेरिका. सहाव्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलिया खंड, जो की एकमेव देश पण आहे. आणि मग सातव्या क्रमांकावर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अंटार्क्टिका, इथं संपूर्ण बर्फ असतो, इथं मानव वस्ती नाही.
पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? तर भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान. बरेच लोक उत्तर प्रदेश लिहितात, युपी, परंतु ते चुकीचं आहे, तो अगोदर होता, आता राजस्थान आहे. आता युपी मधून उत्तराखंड वेगळा निघाला ना, म्हणून आता काय झालं की त्याचं क्षेत्रफळ घटून गेलं. तर भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठं जे राज्य आहे ते राजस्थान, दोन नंबरला आहे मध्य प्रदेश, तीन नंबरला आहे महाराष्ट्र आणि मग चार नंबरला लागतो युपीचा क्रमांक. तर बघा सगळ्यात मोठं राज्य कोणतं इथे? राजस्थान, दोन नंबरचं मध्य प्रदेश आणि तीन नंबरचं काय या या ठिकाणी महाराष्ट्र येतं, सॉरी हे मध्य हा मध्य प्रदेश. आता पुढचा प्रश्न आहे, भारताला किती देशाच्या भूसीमा लागून आहेत? भारताला किती देशाच्या भूसीमा लागून आहेत? तर भारताला तब्बल सात देशांच्या भूसीमा लागून आहेत, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत बघा. तर भारताला ते सात देशाच्या भूसीमा म्हणजे कोणत्या कोणत्या आल्या त्या बघा. तर पहिला आहे चीन, पहिला काय आहे चीन, मग दुसरा आहे भूतान, तिसरा आहे नेपाळ, चौथा आहे पाकिस्तान, पाचवा आहे बांगलादेश, सहावा आहे म्यानमार, सातवा आहे अफगाणिस्तान. तर सात देशाच्या भूसीमा भारताला लागून आहेत. तर बघा कोणते कोणते आहे, एक आहे पाकिस्तान, इथं अफगाणिस्तान, त्याच्यानंतर इकडं चायना, इथं नेपाळ, इथे भूतान, त्याच्यानंतर इथं म्यानमार, इकडं बांगलादेश आणि इथं बांगलादेश. झाले सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. याच्यामध्ये सगळ्यात कमी भूसीमा जी आपल्याला लागून आहे बॉर्डर ती आहे अफगाणिस्तानची, एकशे सहा किलोमीटर येते. आणि सगळ्यात जास्त बॉर्डर जी लागून आहे ते बांगलादेशची, साधारणतः चार हजार सत्त्याण्णव किलोमीटरची बॉर्डर लागून आहे. तर असा पण प्रश्न विचारला जातो की आपल्याला सगळ्यात मोठी भूसीमा कोणत्या देशाची लागून आहे, तर बांगलादेशची. सगळ्यात लहान भूसीमा कोणत्या देशाची लागून आहे, तर अफगाणिस्तानची. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या सीमेला किती राज्यांची सीमा लागून आहे? तर महाराष्ट्राच्या सीमेला सहा राज्यांची भूसीमा लागून आहे. मग ती कोणती कोणती ते आपण या ठिकाणी बघूया. तर महाराष्ट्राच्या सीमेला लागून असले ते राज्य कोणते बघा, गुजरात. गुजरातला महाराष्ट्राचे चार जिल्हे लागून आहेत. त्याच्यानंतर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशला महाराष्ट्राचे आठ जिल्हे लागून आहेत. छत्तीसगड दोन जिल्हे लागून, तेलंगणा चार जिल्हे, कर्नाटक सात जिल्हे, गोवा एक जिल्हा. तर महाराष्ट्राला सहा देशांची सहा राज्यांची भूसीमा लागून आहे, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा. आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे दादरा आणि नगर हवेली, हा केंद्रशासित प्रदेश महाराष्ट्राच्या भूसीमेला लागून आहे. आता यांचं जर आपण इथं जर बघितलं तर बघा, गुजरातला महाराष्ट्राचे चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे, मध्य प्रदेशला आठ जिल्ह्यांची सीमा, छत्तीसगडला दोन जिल्ह्यांची सीमा ज्याच्यात गोंदिया आणि गडचिरोली येते, तेलंगणाला चार जिल्ह्यांची सीमा, कर्नाटकला सात जिल्ह्यांची सीमा आणि इकडं कोपऱ्यामध्ये गोवा ज्याला की एक राज्य लागून आहे आपलं, जे की एक जिल्हा लागून आहे जे की सिंधुदुर्ग. जर इथं बघितलं तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यांची, महाराष्ट्राच्या वीस जिल्ह्यांची जी सीमा आहे ती बाहेरच्या राज्यांसोबत शेअर केली जाते. टोटल महाराष्ट्रात जिल्हे किती? छत्तीस. छत्तीस मधले वीस जिल्हे जे आहेत त्यांची बॉर्डर बाहेरच्या राज्यांना लागू नये आणि छत्तीस मधले सोळा जिल्हे असे आहेत की ज्यांची भूसीमा कुठल्याही राज्याला लागून नाही, ते मध्यभागी येतात. आलं लक्षात? तर याच्यावर पण प्रश्न बऱ्याच वेळेस विचारलेला आहे की महाराष्ट्राच्या किती राज्यांची भूसीमा बाहेरच्या राज्यांसोबत लागून आहे. तर महाराष्ट्रातल्या वीस जिल्ह्यांची भूसीमा बाहेरच्या राज्यांसोबत लागून आहे आणि सोळा जिल्ह्यांची भूसीमा कोणासोबतही शेअर केली जात नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? तर अरुणाचल प्रदेशची राज्याची जी राजधानी ती कोणती आहे? इटानगर आहे. जे सेवन सिस्टर स्टेट्स आहेत, सात राज्य पूर्व भारतीय राज्य, त्यांना सेवन सिस्टर स्टेट म्हटलं जातं. तर शंभर टक्के परीक्षेला यांच्या राज्य राजधानी विचारल्या जातात. तर त्याच्यामुळे अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर. बघा इथं सेवन सिस्टर स्टेट येते. हा अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम, मणिपूर, नागालँड. तर यांच्या राजधानी विचारल्या जातात. तर अरुणाचल प्रदेशची इटानगर, आसामची दिसपूर, मणिपूरची इम्फाळ, मेघालयची शिलाँग, मिझोरामची एजवाल, नागालँडची कोहिमा आणि त्रिपुराची आगरतळा. तर या राजधानी पाठ करून ठेवायचे आहे. नोट्समध्ये मी तुम्हाला बाकीच्या बी संपूर्ण राज्यांच्या राजधानी या ठिकाणी दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही इथं बघू शकता. ते आता मी घेत नाही आणि त्यांची स्थापना कधी झाली ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याकडे एम पी एस सीचे, पोलीस भरतीचे, सरळ सेवेचे, आता टी ई टीचे, जिल्हा परिषदेचे सगळे क्लासेस ऑनलाईन ऑफलाईन दोघी पद्धतीने घेतले जातात. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपलं Nashik Academy channel आहे, तर तुम्हाला इथं असा हा लोगो तुम्हाला दिसेल, तर त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला बेल आयकॉनचं बटन पण तुम्हाला त्या ठिकाणी प्रेस करायचं आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you so much.